घटना जे आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
नमस्कार, आपण आलो आहोत थेऊर या गावी. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील ही थेऊर गाव आहे. या ठिकाणी रात्री पाऊस झाला. त्या पावसाने इतका हाहाकार माजवला की या लोकांच्या आयुष्यात पहिल्यांदाच एवढा मोठा पाऊस झाला असं यांच्याकडून सांगण्यात येत आहे. आपण थेऊर इथल्या काकडे वस्ती येथे आहोत. आपल्याबरोबर काकडे परिवाराचे सदस्य आहेत, त्यांच्याकडून आपण याविषयी जाणून घेत आहोत किंवा ही पाऊस किती वाजता चालू झाला. काकडे साहेब नमस्कार.
नमस्ते.
आम्हाला रात्रीच्या पावसाविषयी थोडक्यात माहिती सांगा की याच्या आधी असा पाऊस कधी झाला होता का, आपण कधी बघण्यात आला का?
याच्या आधी आहे ना, एक 10 वर्षापूर्वी असा पाऊस झालता, पण एवढ्या प्रमाणात नव्हता झालेला पाऊस. 10 वर्षानंतरचा एवढा मोठा पाऊस झालेला आहे 10 वर्षानंतर. आणि असं जे पाणी साचण्याचं एवढं कधीच प्रमाण नाहीये पाणी साचण्याचं झालेलं आहे.
काय आणखी काय नुकसान झालं असं?
नुकसान, शेतीचे नुकसान, कुणाच्या पालेभाज्या गेल्या, कुणाचं काय हे, असं बरंच नुकसान झालेलं आहे. कुणाची ज्या गुरांचं हाल झाले रात्रीपासून पाण्यातच नाही, असं हाल झालेलं आहे.
एवढा मोठा पाऊस झाला नव्हता?
नाही नाही नाही, एवढा मोठा म्हणजे आम्ही इथं 10 वर्ष झालं राहिला आलेलो आहे, पहिलं आलेलो होतो. पण आम्हाला इथं एवढं पाणी कधीच साचलं नव्हतं, पहिल्यांदाच एवढा मोठा पाऊस.
याला ढगफुटी म्हणू शकतो का आपण?
सारखाच प्रकार झाला, पण कालच्याला 3 वाजल्यापासून जो पाऊस चालू झालाय तो असं जोराच्या सरी मध्ये थोडासा कमी, परत जोराच्या सरी, आणि संध्याकाळी 11 नंतर प्रचंड पाऊस झाला. रात्रीच्या 11 नंतरच्या झोपेत आम्हाला सकाळी 5 वाजताच कळालं की एवढं पाणी साचले म्हणून. असं एवढा मोठा पाऊस झाला.
तोपर्यंत पावसाने ही परिस्थिती करून ठेवली.
ही परिस्थिती झाली पावसाची. आता हे कसं झालेलं आहे आम्हाला
पाणी एवढं साठण्याचं कारण काय?
पाणी साठण्याचं कारण आता हे कसं झालेलं आहे, सरकारने काही सोय नाही केलेली, रस्त्याला मोरे वगैरे पाहिजे होते, ते मोऱ्यांची सोय नाही केलेली. सकाळपासून एवढा लोकांचं हाल झालेले आहेत, पण अजून कोण सरकारी अधिकारी बघायला आलेले नाही. आम्ही आमच्या सोयीने थोडंसं पाणी काढून दिले, थोडं हळूहळू आता चाललेलं आहे पाणी. अजून कसलाच कोण अधिकारी वगैरे इकडे आलेलेच नाही तर पंचनामा होईल.
पंचनामा झालेला नाही.
तुम्ही स्वखर्चाने पुन्हा म्हणा.
तुम्ही सो खर्चाने ते जेसीबी वगैरे लावून ते नाळ काढले.
सकाळी आज आता खर्चही आम्ही केलेले आहे.
गावातली बाकीची परिस्थिती काय? कारण तुम्ही इथं प्रतिष्ठित नागरिक म्हणून समजतो.
गावात सगळीकडे हीच परिस्थिती आहे. असं काही नाहीये.
इथपर्यंत पाणी होतं सांगा.
पाणी म्हणजे आता हे पाणी कमीत कमी 2 फुटांनी उतरलेलं आहे. सकाळी आम्ही ज्यावेळेस सकाळी 5 वाजता पाहिलं ना, त्यावेळेस आमच्या उंबऱ्यापर्यंत पाणी आलं होतं. म्हणजे आत्ताच्या पाण्यापेक्षा 2-2.5 फुटांनी पाणी जास्त होतं.
तर हे जर सकाळी आम्ही मशीन लावून पाणी काढलं नसतं तर घरात पाणी शिरलं असतं आमच्या.
तुम्ही कुणाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला?
तसं नाहीये कोणाशी संपर्क साधलेला. सरकारी आता तलाठी वगैरे यांना गावातल्या गावातच तलाठी ऑफिस त्यांना माहिती पाहिजे.
तलाठी ऑफिस गावात असताना तलाठी तुमच्याकडे भेट द्यायला आले नाही?
नाही, नाही, नाही.
महसूल अधिकाऱ्यांनी पंचनामा केला नाही?
नाहीये, काहीच नाही. बघायला तलाठी कार्यालय गावात, थेऊर गावात तलाठी कोण आले नाही, विचारपूस नाही.
शासनाने याविषयी गंभीर दखल घ्यावी. अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे, ग्रामस्थांचे अतिशय नुकसान झालेलं आहे. अशा वेळेस स्थानिक महसूल अधिकारी म्हणून तलाठी, कामगार तलाठी याच्याकडे बघितलं जातं. त्याच्या नोंदी, त्यांनी केलेला पंचनामा हा सगळ्यात महत्त्वाचा मानला जात असतो. परंतु या ठिकाणी तलाठी पंचनाम्याला आले नाहीत. त्यांनी आत्तापर्यंत पंचनामा केलेला नाही. आत्ता जवळजवळ दुपारचे 4 वाजलेले आहेत, तरीसुद्धा पंचनामा या ठिकाणी केलेला नाही. माझी या माध्यमातून स्थानिक प्रशासन, तहसीलदार, तलाठी, मंडल अधिकारी यांना विनंती आहे की त्यांनी या घटनेचा रीतसर पंचनामा करावा आणि नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी शासन दरबारी पत्रव्यवहार करून पाठपुरावा करण्यात यावा. या घटनेची तात्काळ नोंद घेऊन रीतसर पंचनामा करावा आणि वेळोवेळी अतिवृष्टी जर कुठे होत असेल किंवा झाली असेल तर तिथल्या नागरिकांना, तिथल्या सर्वसामान्य जनतेला जो शासनाच्या वतीने जी मदत मिळते ती मदत देण्यासाठी, मिळवून देण्यासाठी या अधिकाऱ्यांनी पंचनामे व्यवस्थित करून त्यांना न्याय द्यावा, हीच या माध्यमातून महसूल अधिकारी यांना सूचित करण्यात येत आहे.
ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, थेऊर, तालुका हवेली, जिल्हा पुणे.